नाशिक शहरात मोटरसायकल चोरीच्या घटना सुरूच आहेत. याच दरम्यान नाशिक अंबड चिंचोळे पोलीस ठाणे हद्दीतील संजीवनगर येथून मोटरसायकल चोरी केल्याची घटना समोर आली आहे. ही संपूर्ण चोरीची घटना C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाली आहे. दुचाकीधारकाने आपली दुचाकी आपल्या दारात पार्क केलेली होती. यानंतर चोरट्यांनी मध्यरात्री परिसरात आजूबाजूला कोणीही नसल्याची संधी साधत दुचाकी अलगदपणे लंपास केली आहे. दुचाकी मालक संतोष दळवी हे सकाळी कामावर जाण्यासाठी निघाल्यावर दुचाकी न दिसल्याने शोधाशोध सुरू केली. यानंतर पोलिसात तक्रार दाखल केली. तिघा अज्ञात चोरट्यांनी मोटरसायकल चोरून तेथून पोबारा केला आहे. चोरट्यांनी ही मोटरसायकल चोरी करतानाच्या सर्व हालचाली शेजारी लावलेल्या C C T V कॅमेऱ्यामध्ये कैद झाल्या आहेत. या C C T V कॅमेऱ्याच्या आधारे पोलीस चोरट्यांचा शोध घेत आहेत. Lokshastra News साठी बंटी आडाव, अंबड.